नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी खास ताजे मसाले वापरून लग्न पंक्तीमध्ये बनवली जाते त्याच चवीची कैरीची लुंजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही लुंजी अतिशय चटपटीत तयार होते, फ्रेश मसाले वापरले आहे, अगदी हलवाई लोकं बनवतात ना त्याच चवीची ही बनते. आणि ही रूम टेम्परेचरवर 3 दिवस आणि साधारण फ्रीजमध्ये 15 दिवससुद्धा खराब होत नाही. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी बघा, साधारण पाव किलो इतक्या तोतापुरी कैऱ्या घेतल्या होत्या. 2 मीडियम आकाराच्या कैऱ्या होत्या ज्या स्वच्छ धुवून पुसून त्याची साल काढून घेतली आहे. तर लुंजीसाठी शक्यतो तोतापुरी कैरी वापरायची, म्हणजे कारण ती कमी आंबट असते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गावरान कैरी वापरली तरीही चालेल. असे मोठे तुकडे याचे करून घ्यायचे आहे आपल्याला. आता फ्रेश मसाला करूयात. तर कढईमध्ये 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला धने घ्यायचे आहे. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यानेच मी हा मसाला मोजून घेतलेला आहे. 2 लवंगा टाकायचे आहे आणि 8 ते 10 काळे मिरे टाकून घ्यायचे आहे. खमंग असा गुलाबी रंग येईपर्यंत हा मसाला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जसा हा मसाला भाजला जातो यातून छान असा सुवास यायला लागतो, इतपतच तो आपल्याला भाजायचा आहे. खूप जास्त काळपट रंग येऊ देऊ नका. मसाला भाजला गेला की लगेच एका ताटामध्ये काढायचा आणि रूम टेम्परेचरवर गार करून मिक्सरवर सरभरीत असा फिरवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा याला कुटून घेऊ शकतात, त्याने अजूनच मसाल्याची चव छान लागते. तर मी हा मिक्सरवर फिरवून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, असा सरभरीत हा मसाला आपला रेडी झाला आहे. याचा खूप छान सुवास येतो आहे मसाल्याचा. आता आपण त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, यामुळे या लुंजीला छान खमंगपणा येतो. अशी मोहरी फुटल्यासारखी दिसली की अर्धा चमचा आपल्याला यामध्ये मेथीचे दाणे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे. मेथीचे दाणे चांगले सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे, त्यामुळे याचा कडवटपणा कमी व्हायला मदत होते. हे बघा, छान असा गुलाबी रंग आलेला आहे मेथीच्या दाण्यांना. आता आपण यामध्ये कट करून घेतलेल्या कैरीच्या फोडी टाकायच्या आहे. कैरीच्या फोडी तुम्हाला जशा आवडत असतील कट करून तशा तुम्ही कट करून घेऊ शकतात, पण शक्यतो असे मोठे तुकडे घ्या. आता याला चांगलं एखाद मिनिटासाठी परतवायचं आणि मग यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर टाकायची आहे, यामुळे रंग खूप छान येतो लुंजीला. चवीनुसार लगेच मीठ टाकायचं आणि मंद आचेवर पुन्हा एखाद मिनिटासाठी याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. चांगलं हे परतवलं गेलं की आपण ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी भरून पाणी टाकणार आहोत. पाण्यामध्ये आधी सुरुवातीला ही कैरी शिजवून घ्यायची, म्हणजे अगदी मऊसूत शिजते. आणि त्याचबरोबर जर तुम्ही ही गुळामध्ये शिजवली तर बऱ्याचदा ही चिवट होते, व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे शक्यतो अशी पाणी टाकून आधी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये एखाद दोन वेळेस आपण याला असं झाकण उघडून बघून घेणार आहोत. पुन्हा एकदा परतवायचं आणि असं रसरशीत या कैरीमध्ये पाणी असलं पाहिजे, रस्सा असला पाहिजे, हे लक्षात असू द्या. पाणी कमी वाटलं तर तुम्ही वाढवू शकतात.
आता या स्टेजला बघा अशी ट्रान्सपरंट ही कैरी झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला 1.5 वाटी इतका गूळ टाकायचा आहे. तर 2 वाटी साधारण चिरून घेतलेल्या फोडी होत्या कैरीच्या, त्यासाठी मी 1.5 वाटी गूळ वापरला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तयार केलेला मसाला टाकायचा आणि पुन्हा परतवून घ्यायचा आहे. बघा गूळ हा आपल्याला कैरीनुसार थोडाफार कमी जास्त लागू शकतो, कैरी किती आंबट आहे त्यानुसार. याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, मंद आचेवर 5-6 मिनिटांसाठी चांगली ही शिजवून घ्यायची आहे. अशी रसरशीत आपली ही लुंजी झाली पाहिजे. जर यामध्ये पाणी कमी असेल तर थोडं पाणी वाढवू शकतात आणि त्याचबरोबर जशी ही गार होते अजूनच घट्ट व्हायला लागते. तर तुम्हीसुद्धा अशी लग्न पंक्तीमध्ये ताजे मसाले वापरून केली जाणारी लुंजी करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.